मेष राशी. आज राग आणि आक्रमक प्रतिक्रिया टाळा. जवळच्या नात्यांमध्ये शंका निर्माण होऊ शकतात. मालमत्तेचे वाद वाढू शकतात. कामाच्या ठिकाणी तुम्हाला कठीण कामे मिळतील. याआधी केलेल्या चुकांची किंमत मोजावी लागू शकते. वृषभ राशी. कोणाकडूनही जास्त अपेक्षा करू नका. गोष्टी तुमच्या अपेक्षेप्रमाणे घडणार नाहीत. आज फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला तुमच्या मुलांबद्दल थोडी काळजी वाटू शकते. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये प्रेम प्रबळ राहील. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. तुम्हाला प्रियजनांकडून उत्तम पाठिंबा मिळू शकेल. मुले त्यांच्या पालकांच्या अपेक्षा पूर्ण करतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. नवीन नोकरी शोधत असाल तर हा दिवस अनुकूल आहे. कर्क राशी. आज तुम्ही जास्त काम करणे टाळावे. तुमच्या प्रयत्नांना चांगले फळ मिळणार नाही. तुम्ही कायदेशीर गुंतागुंतीत अडकू शकता. निरर्थक कामांमध्ये तुमचा वेळ वाया जाईल. आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. सिंह राशी. आज नवीन व्यवसाय करारांवर स्वाक्षरी होऊ शकते. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांबद्दल संवेदनशील असाल. तुम्ही सोशल मीडियावर स्वतःची जाहिरात करू शकता. कमिशन संबंधित कामांमधून फायदा होऊ शकतो. वाहन चालविताना आज काळजी घ्या. कन्या राशी. तुम्ही खोटे बोलल्यास पकडले जाऊ शकता. तुमचा मान आणि प्रतिष्ठा कमी होऊ शकते. महत्त्वाच्या कामात व्यत्यय आल्याने निराश वाटू शकते. मुलांसोबत वेळ घालवणे फायदेशीर ठरेल. स्त्रियांना आरोग्य समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तूळ राशी. व्यवसायाचे परिणाम अपेक्षेपेक्षा चांगले असतील. रुसलेल्यांना शांत करण्यासाठी हा चांगला दिवस आहे. समाजकार्यात अडचणींचा सामना करावा लागेल. कनिष्ठ कर्मचारी बंडखोर बनू शकतात. आज त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवा. वृश्चिक राशी. तुम्हाला कामावर काम करण्याची इच्छा होणार नाही. घरी एखादे इलेक्ट्रॉनिक उपकरण खराब होऊ शकते. महत्त्वाची कामे अपूर्ण राहू शकतात. तुमचा जोडीदार तुमच्या भावना समजू शकणार नाही. आज कोणालाही अपशब्द वापरणे टाळा. धनु राशी. तुमच्या अडचणींना धैर्याने आव्हानांना तोंड द्या. तुम्हाला लवकरच यश मिळेल. आज आध्यात्मिक बाबींबद्दल तुमची उत्सुकता वाढू शकते. कौटुंबिक संघर्ष टाळण्यासाठी शांत राहा. तुमच्या मुलांचे वागणे त्रासदायक असू शकते.
मकर राशी. अविवाहित व्यक्तींना प्रस्ताव येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळू शकतो. तुमच्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला घसा दुखणे आणि खोकला येऊ शकतो. विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरबाबत ताण येऊ शकतो. कुंभ राशी. आज तुम्ही एक नवीन प्रकल्प सुरू करू शकता. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. एखादी चांगली बातमी तुमचा उत्साह वाढवेल. कुटुंबात शांती आणि आनंद राहील. गोष्टी अपेक्षेप्रमाणे पुढे जातील. मीन राशी. तुम्हाला डोकेदुखी आणि ताप येऊ शकतो. दिखाऊपणामुळे लोक तुमची टीका करू शकतात. आर्थिक चिंता तुमचे लक्ष विचलित करतील. विद्यार्थ्यांना परीक्षेत अपेक्षित यश मिळणार नाही. रस्त्यावरून चालताना आज काळजी घ्या.